आज मी तुमच्यासोबत शेअर करत आहे नागपुरी सावजी ठेचा, एकदम झणझणीत आणि ठसकेदार. लाल पिकल्या मिरच्या घेतल्या, स्वच्छ छान दोन तीन पाण्याने धुवून घेतल्या आणि त्याचे तुकडे करून मिक्सरच्या भांड्यात घातले. अर्धा वाटी लसूण घातला आणि छान मिक्सरमध्ये फिरवून घेतलं. दरदरीत वाटायचं आहे, एकदम पेस्ट करायची नाही आहे. हे बघा या प्रकारे. आता हे वेगळ्या भांड्यात काढून घेऊ. वेगळ्या भांड्यात काढून घेतलं. आता त्यात धणे जिरे पावडर, दहा बारा लसणाच्या पाकळ्या, हिंग आणि चवीपुरतं मीठ घातलं आणि छान मिक्स केलं. अशाच माझ्या रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर आणि कॉमेंट करा. छान मिक्स करून घेतलं. आता त्यात अर्धा लिंबाचा रस घातला आणि थोडं आमचूर पावडर घातलं. लक्षात ठेवा, जास्त आंबट घालायचं नाही आहे, आपल्याला त्यात मिरचीचा तिखटपणा हवा आहे. आता एका पॅनमध्ये, तडका पॅनमध्ये तेल छान गरम केलं कडकडीत. त्यात भरपूर अशी मोहरी घातली, जिरं घातलं आणि हिंग घातलं आणि ही फोडणी मिरचीच्या मिश्रणावर दिली आणि छान मिक्स करून घेतलं. आपला thecha ऑलमोस्ट तयार झाला आहे. छान दोन तीन महिने टिकतो हा thecha. आता सर्व करू. Ready to serve. अतिशय झणझणीत आणि ठसकेदार ठेचा आहे हा. वाव, मस्त कलर आला आहे, बढिया, मस्त. हा thecha खाल तर वऱ्हाडी ठेचा विसरून जाल, असा हा झणझणीत आहे.